पाऊस चालू झाला की पहिली येणारी डिमांड म्हणजे भजी. तर आज आपण मूग भजी कशी बनवायची हे पाहूया. ही भजी अगदी क्रिस्पी छान होतात. तर मग ही भजी कशी करायची हे आज आपण पाहूया. यासाठी इथे मी एक कप मूग डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतली होती. ही असे नखाने तोडल्यावर लगेच याचे तुकडे होत आहेत. डाळ व्यवस्थित भिजली तरच आपले भजी छान होणार आहेत. आता आपण अगोदर यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. ही बारीक केलेली मिरची बाजूला करून सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ बारीक करून घ्यायची आहे. इथे मी एक ते दोन चमचे डाळ बाजूला काढलेली आहे. ती आपण परत ही डाळ बारीक वाटल्यावर त्यामध्ये मिक्स करायची आहे. डाळ वाटताना याच्यामध्ये पाणी अजिबात घालू नका, नाहीतर आपले पीठ खूप पातळ होईल आणि आपल्याला भजे बनवायला त्रास होईल. आता या भज्यांच्या पिठामध्ये आपल्याला बारीक वाटून घेतलेली मिरची, जिरे आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये खूप सारी अशी बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीरने भज्यांना छान चव येते. चवीपुरते मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर. हे बॅटर मला थोडेसे घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी अगदी दोन चमचे पाणी ॲड करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. याला पाच मिनटं असं व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. याच्यामुळे सोडा न टाकताही आपली भजी मस्त स्पंजी अशी होणार आहेत. यामध्ये तुम्ही कांदाही ॲड करू शकता. मी इथे नाही ॲड केला कारण मला तो आवडत नाही. अशा पद्धतीचे आपले पीठ झाले पाहिजे. पीठ फेटेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेच आहे. ते चांगले गरम झाले आहे की नाही हे चेक करून घ्यायचे. पीठ टाकले की बुडबुडे यायला लागलेत याचा अर्थ आपलं तेल छान गरम आहे. आता यामध्ये अगदी छोट्या छोट्या आकाराची भजी टाकून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत तळली जातात, आतमध्ये पीठ राहत नाही. ही भजी तळताना गॅस आपला लो टू मीडियम फ्लेमवरच असून द्यायचा आहे. याच्यामुळे आपली भजी आतमध्ये व्यवस्थित तळली जातील. जर फास्ट गॅसवर ही भजी तळली तर ती वरून जरी तळली गेली तरी आतमध्ये पीठ राहू शकते. भजी टाकल्या टाकल्या याला अजिबात उलटायचे नाही. अर्धा मिनिट थांबून मगच आपण याला पलटी करून घ्यायचे आहे. ही भजी तळण्यासाठी मला पाच ते सहा मिनिटांचा वेळ लागला. आता ही भजी फ्राय करून झाली आहेत, यांना आपण बाजूला काढून घेऊया. मूग भज्यांना तेल कमी लागते, ती जास्त तेलकट होत नाहीत. तुम्ही ही भजी सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा संध्याकाळी चहाबरोबर नक्की ट्राय करू शकता.
आणि अशाच वेगवेगळ्या टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.